नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे, बरोबर आहे. आणि आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणाचं लेक्चर नंबर 3 या ठिकाणी बघणार आहोत. या आधीचे दोन लेक्चर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच 1.3 पूर्ण सोडवून देणार आहे. त्याच्याशी निगडीत असणारे जे घटक आहेत त्यांचं सुद्धा एक्सप्लेनेशन आपण इथे डिटेलमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही सेमी किंवा इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असाल तर इंग्लिशमधून जे लेसन आहेत आपण आपले ते आपण काय केलेले आहेत आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत आणि ते जर तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आज आपण बघतोय सरावसंच 1.3 आणि या सराव संचामध्ये आपण आज काय शिकणार आहे तर निश्चयक म्हणजे काय, निश्चयकाची जी पद्धत आहे त्या पद्धतीनं ते समीकरणे कशी सोडवायची हे बघणार आहे, किंवा त्याला क्रेमर्सची पद्धती असं सुद्धा म्हणलं जातं आणि ते काय आहे हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघूया पहिला प्रश्न सरावसंच 1.3 मध्ये काय दिलेला आहे. तर या ठिकाणी बघा आपल्याला हा प्रश्न पुस्तकात दिलेला आहे जो कृतीचा आहे. ठीक आहे, पण त्याआधी आपण निश्चयक म्हणजे काय, आता निश्चयक हे काय असतं बघा. तर जर समजा तुम्हाला यामध्ये असं दिलं असेल म्हणजे ए, बी, सी आणि डी ह्याला सुद्धा आपण काय म्हणणार आहे, निश्चयक म्हणणार आहे. यामध्ये ओळी बघितल्या तर किती आहेत बघा, ओळी म्हणजे ज्या आडव्या लाईन्स असतात त्याला आपण ओळी म्हणतो, बरोबर आहे. ही एक आणि ह्या दोन, ओळी किती आहेत, दोन आहेत, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं उभ्या लाईनी म्हणजे ए, सी, बी, डी ह्याला आपण काय म्हणणार आहे, स्तंभ म्हणणार आहे. आणि स्तंभ सुद्धा किती आहेत या ठिकाणी तर दोन आहेत, बरोबर आहे. आता याचा जो घातांक बघितला तर घातांक जो किंवा कोटी म्हणतो आपण त्याला, जर कोटी बघितली ती सुद्धा या ठिकाणी किती असणार आहे, दोन असणार आहे, कारण आपले स्तंभ दोन आहेत आणि ओळी सुद्धा दोन आहेत म्हणून. ठीक आहे, म्हणजेच या निश्चयकाचा कोटी किती असणार आहे, या निश्चयकाची दोन असणार आहे. ठीक आहे, आता या निश्चयक कशासाठी लिहितात तर या निश्चयकाची एक आपण काय करू शकतो, किंमत काढू शकतो आणि ती किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करायला लागतं तर तिरका गुणाकार, म्हणजे आपल्याला काय करायला लागतं ए गुणिले डी, ठीक आहे, वजा या ठिकाणी या दोघांचा गुणाकार म्हणजेच काय येणार आहे बी गुणिले सी. आता कोटी 2 कशी आली बघा, तर या ठिकाणी 1, या ठिकाणी 1 म्हणजे ह्या दोघांची कोटी 2 झाली, 1 1 म्हणजे किती झाली 2 झाली, बरोबर आहे. कोटी मोजताना आपण काय करतो, दोघांच्या घातांकांची काय करणार आहे या ठिकाणी बेरीज करणार आहे आणि याच्यानुसार आपण काय करणार आहे तर या निश्चयकाची किंमत काढणार आहे. म्हणजेच याच्यावरूनच आपण पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न या ठिकाणी सोडवणार आहोत. आता बघा पहिला प्रश्न दिलेला आहे, त्यामध्ये इथं तुम्हाला 3 2 4 5 हा निश्चयक या ठिकाणी दिलेला आहे. आता सोडवताना आपल्याला काय करायचंय बघा, तर 3 गुणिले काय करायचंय या ठिकाणी 5 करायचे आहेत, बरोबर आहे. रिकाम्या जागा आपल्याला या ठिकाणी भरायच्या आहेत, म्हणजेच या ठिकाणी 3 गुणिले किती असणार आहे इथं 5, बरोबर आहे, वजा वजा चिन्ह, बरोबर. त्याच्यानंतर काय असणार आहे या ठिकाणी हे 2 गुणिले इकडचे 4 म्हणजे तिरका गुणाकार करायचा आहे, इथं आले 2. आता या दोघांचा गुणाकार करा आणि आलेल्या किमती या बॉक्समध्ये लिहायचे म्हणजे रकान्यामध्ये. 3 5 15, बेचौक 8, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा 15तनं 8 गेले किती राहणार आहे आपले, तर 7 राहतात. म्हणजेच उत्तर जे असणार आहे ते किती असणार आहे आपलं या निश्चयकाचं 7 हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता बघूया दुसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक 2 या ठिकाणी आपण बघत आहोत. काय सांगितलेलं आहे प्रश्न बघा, खालील निश्चयकांच्या किमती काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे, बरोबर आहे. निश्चय, पहिला निश्चय काय दिलेला आहे बघा, वजा 1 7 2 आणि 4. आता या ठिकाणी तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे, या ठिकाणी म्हणजे आजचं जे सराव संच आहे 1.3 यामध्ये चिन्ह खरंच खूप महत्वाचे आहेत आणि जर तुमचं एखादं जरी चिन्ह चुकलं तर तुमचं उत्तर चुकीचं येऊ शकतं. आता हे छोटी गणित आहेत त्यामुळे तुम्ही काय करू शकता, ते परत परत चेक करू शकता. पण पुढचं क्रॅमर्स पद्धत जी आहे त्यामध्ये तुम्हाला थोडंसं लेंदी प्रोसेस आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चेक करायला थोडंसं अवघड जाईल. त्यामुळं प्रत्येक स्टेप ही तुम्हाला काय करायची आहे तर लक्षपूर्वक सोडवायची आहे. आणि अजूनही तुम्हाला जर चिन्हांचे नियम समजलेले नसतील तर त्याचा सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग जाऊया आपल्या दुसऱ्या प्रश्नातल्या पहिल्या प्रश्नाकडं. निश्चयक आहे आपला वजा 1 7 2 4 दिलेले, बरोबर आहे. म्हणजेच निश्चयक सोडवताना आपण काय करतो, तिरका पहिल्या आणि या संख्येचा म्हणजे पहिल्या आणि चौथ्या संख्येचा आपण काय करतो, गुणाकार करतो. म्हणजेच या ठिकाणी पहिल्या कंसात वजा 1 गुणिले 4, वजा चिन्ह जे आहे ते असतंच, ते मध्ये द्यायचं असतं आणि दुसऱ्या कंसात 7 गुणिले 2. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, ज्या वेळेला गुणाकारात वजा चिन्ह, एकाचं वजा चिन्ह येत असेल तर उत्तर हे काय असतं, वजा असतं. ठीक आहे, मग ती मोठी संख्या असू दे किंवा छोटी संख्या असू दे, म्हणजे 4 एके 4 आले, पण एका संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे उत्तराला काय येणार आहे तर वजा चिन्ह येणार आहे. या ठिकाणी हे वजा चिन्ह तसेच लिहून घ्यायचे आहेत. 7 दोन्ही किती होतात तर 14 होतात, बरोबर आहे. आता बघा परत एकदा वजा आणि वजा संख्या आलेली आहे आणि ज्या वेळेला बेरीज वजाबाकीमध्ये दोघांची चिन्ह वजा असतात त्यावेळेला आपण काय करतो तर बेरीज करतो. म्हणजे 14 अधिक 4 किती झाले, 18 झाले आणि येणारे उत्तर जे असतं त्याला आपण काय करतो, वजा चिन्ह देतो. ठीक आहे, हा होता आपला पहिला. आता दुसऱ्या प्रश्नात सेम तसंच करायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी बघा पहिली आणि चौथी संख्या त्यांचा गुणाकार म्हणजे 5 गुणिले 0 वजा कंसात 3 गुणिले वजा 7, 5 0 0 असतं त्यामुळे इथं आले 0 वजा 7 त्रिक किती असतात तर 21 असतात. मोठ्या संख्येला किंवा गुणाकारात एकाला जरी वजा चिन्ह असेल तरी उत्तराला काय असतं, वजा चिन्ह असतं, बरोबर. आता कंसाच्या बाहेर वजा आणि कंसाच्या आत सुद्धा वजा असेल तर त्या दोघांच्यात गुणाकार होतो आणि गुणाकारात दोघांचे चिन्ह समान असेल तर उत्तर हे धन येतं, म्हणजे वजा वजा काय असणार आहे, अधिक चिन्ह त्या ठिकाणी येणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आलेलं आहे 21. ठीक आहे, आता बघा पुढचं गणित. आता पुढच्या गणितात बघा या दोन्ही संख्यांचा गुणाकार म्हणजे 7/3 गुणिले 1/2 वजा 5/3 गुणिले 3/2. ठीक आहे, आता गुणाकार ज्या वेळेला असतो त्यावेळेला तुम्हाला छेद समान करायचा नसतो, तर बेरीज वजाबाकीमध्ये तुम्हाला छेद समान करायचा असतो. ठीक आहे, गुणाकार असेल त्यावेळेला काय करतो आपण तर अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदांचा गुणाकार करतो. म्हणजेच या ठिकाणी बघा 7 एके 7 आले, 3 दोन्ही 6 आले, वजा 5 त्रिक 15, 3 दोन्ही 6. ठीक आहे, आता छेद बघितला दोघांचा, तर दोघांचा छेद हा काय आहे, समान आहे, त्यामुळे छेद 6 तसेच लिहिले. आणि या ठिकाणी बघा 7 वजा 15 म्हणजे या ठिकाणी वजा 8 आले. आता तुम्हाला परत आडवा भागाकाराची पद्धत लागणार आहे आणि तोही तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बघा बेचोक 8 बेत्रिक 6, एकाच संख्येने दोन्ही संख्यांना काय करायचं तो भाग घालायचा असतो, म्हणजेच उत्तर आलेलं आहे वजा 4/3. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता बघूया क्रॅमर्स पद्धतीनं गणित कशी सोडवायची. आता बघा पुढचा प्रश्न आहे आपला, खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. आता क्रेमरच्या पद्धतीने कसे सोडवायचे किंवा क्रेमरची पद्धत काय आहे हे पहिल्यांदा आपण काय करूया, समजून घेऊया. ठीक आहे, आता दोन चलातील रेषीय समीकरणाचं जे सामान्य रूप आहे ते काय असतं आपलं, तर ax अधिक by बरोबर c हे रूप असतं, बरोबर आहे. पण आपल्याला ज्यावेळेला एक सामायिक समीकरण आपण सोडवतो त्यावेळेला आपल्याला दोन समीकरणांची गरज लागते, म्हणून आपण इथं a1 b1 घेतलं आणि दुसरं समीकरण आपण घेतलं a2x अधिक b2y is equals to c2. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा हे c1 असणार आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी आपल्याला क्रेमर रूल सोडवताना निश्चयक घेण्याची गरज असते. आता ते निश्चयक कसे घ्यायचे आणि त्याच्यावरनं ज्या समीकरणाच्या उकली आहेत त्या कशा काढायच्या हे आपण बघूया. आता पहिल्यांदा बघा, पहिल्यांदा आपल्याला डी ची किंमत काढावी लागते. डी म्हणजे इंग्लिशमध्ये आपण डिटर्मिनंट असं म्हणतो, त्यालाच मराठीत निश्चयक असं म्हणतो, म्हणून कॅपिटल लेटर डी असं तिथं संबोधलं आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी पहिल्यांदा डी ची किंमत काढताना इथं काय घ्यायचे आहेत तर x आणि y चे जे सहगुणक आहेत ते या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहेत. आता x आणि y चे सहगुणक कुठले कुठले आहेत बघा, इथे येताना a1 b1, ठीक आहे, जसे आडवे आहेत त्याच पद्धतीनं a2 b2, ठीक आहे, हे झालं आपलं d. त्याच्यानंतर आपल्याला काय काढायला लागतं तर dx ची किंमत काढावी लागते. आता मी सोप्या पद्धतीने सांगत आहे तुम्हाला, dx ची किंमत किंवा dx चा जो निश्चयक आहे तो कसा लक्षात ठेवायचा, तर या ठिकाणी काय आहे, x आहे, त्यामुळे आपल्याला x चे जे सहगुणक आहेत ते लिहायचे नाहीत, त्याच्याऐवजी आपल्याला काय करायचे, ज्या स्थिर संख्या आहेत त्या या ठिकाणी लिहायचे, c1 c2 आणि b चे जे निश्चयक सहगुणक आहेत ते या ठिकाणी लिहायचे आहेत. ठीक आहे, आता dy ची जी किंमत काढतो किंवा निश्चयकाचं हे लिहितो, निश्चयक लिहितो, त्यावेळेला आपल्याला काय करायचंय, इथं काय आहे, y आहे, तर y चे सहगुणक आपल्याला लिहायचे नाहीत, तर कशाचे लिहायचे, x चे, काय होते a1 a2. ठीक आहे, आणि जिथं y चे सहगुणक होते तिथं आपल्याला काय करायचे, स्थिर संख्या टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर हे जे निश्चयक आहेत हे सोडवून घ्यायचेत आपल्याला, आणि सोडवून घेतल्यानंतर x ची ज्यावेळेला आपण किंमत काढू त्यावेळेला आपल्याला काय करायचंय तर dx छेद d काढायचं आहे आणि नंतर आपल्याला y बरोबर dy छेद d या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे, आता याच पद्धतीनं आपल्याला काय करायचे, हे जे दिलेली एक सामायिक समीकरणे आहेत ते या ठिकाणी सोडवायची आहेत. ओके, आता बघा आपल्याला तिसऱ्यातला पहिला प्रश्न काय दिलेला आहे, म्हणजे समीकरण काय दिलेलं आहे, 3x वजा 4y बरोबर 10 हे पहिलं समीकरण आहे. त्याच पद्धतीनं 4x अधिक 3y बरोबर 5 हे आपलं काय आहे, दुसरं समीकरण आहे. ठीक आहे, आता काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा d ची किंमत काढायची. D ची किंमत काय सांगितली मी आताच, की x आणि y चे जे सहगुणक आहेत त्या इथं निश्चयकामध्ये लिहायचे आहेत. म्हणजेच बघा 3 जी चिन्ह आहेत ती चिन्ह सुद्धा या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहेत, लिहायची आहेत. आता पहिल्यांदा आपण काय करू, डी ची किंमत काढून घेऊ. म्हणजेच काय झाले बघा, जो मगाशी आपण निश्चयक सोडवले ते त्या पद्धतीने इथं सोडवायचं आहे. 3 गुणिले 3 वजा कंसात वजा 4 गुणिले 4. आता सोपी पद्धत एकच आहे, ती लक्षात ठेवा. ज्या वेळेला इथं वजा आणि या कंसामध्ये एकच वजा चिन्ह असेल तर या दोघांच्या मध्ये काय असणार आहे, बेरजेचं चिन्ह येणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर इथं पण वजा असेल, इथं पण वजा असेल आणि इथं पण वजा असेल तर येणारं चिन्ह काय असणार आहे, इथं वजाच असणार आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला या ठिकाणी ठेवायची आहे. का तर वजा वजा काय होतं, बेरजेचं चिन्ह येतं, परत बेरीज आणि वजा काय होतं तर वजेचं चिन्ह येतं म्हणून. ठीक आहे, पण आता जे चालू आहे ते पहिल्यांदा सोडवून घेऊया. 3 त्रिक 9 झाले, वजा वजा अधिक झाले, 4 चौक 16 झाले आणि या ठिकाणी 9 अधिक 16 म्हणजेच 25 आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच डी ची किंमत किती आली आपली, 25 आली. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायचंय, dx काढायचंय. म्हणून dx बरोबर काय सांगितलं मी, x चे जे सहगुणक आहेत ते आपल्याला या ठिकाणी लिहायचे नाहीत. कशाचे लिहायचे तर y आणि स्थिर संख्या, म्हणजे x च्या जागेला स्थिर संख्या आणि y च्या जागेला y चेच लिहायचे आहेत. ठीक आहे, म्हणून dx बरोबर आता हे सोडवून घ्यायचंय आपल्याला, 10 गुणिले 3 वजा कंसात वजा 4 गुणिले 5, 10 त्रिक 30, वजा वजा अधिक 4 पंचे 20, म्हणजेच dx बरोबर किती आले आपले 50 या ठिकाणी आलेले आहेत. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायचे, dy. dy बरोबर काय सांगितलं होतं तर x चे सहगुणक लिहायचे आहेत आपल्याला, y आहे म्हणून इथं x चे सहगुणक लिहिले आणि y च्या सहगुणकाच्या जागी आपल्याला काय करायचे, स्थिर संख्या या ठिकाणी लिहायच्या आहेत. ठीक आहे, आता इथं परत या पद्धतीनं सोडवून घेतलं तर 3 गुणिले 5 वजा कंसात 10 गुणिले 4, म्हणून 5 त्रिक 15 वजा 10 चौक 40, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह येतं म्हणून उत्तराला वजा चिन्ह आलं. शून्यातनं 5 गेले, 5 राहिले, ह्याच्याला 1 दिले. आता इथं 4तनं 2 गेले, 2 राहिले, म्हणून dy बरोबर किती आले आपले 25 वजा 25 आले. ठीक आहे, म्हणून x बरोबर dx चे d, dx ची किंमत किती आहे बघा 50, d ची किती आहे 25. परत एकदा आडवा भागाकार, 50 भागिले 25, 25 एके 25, 25 दोन्ही 50, म्हणून x बरोबर 2 आले. ठीक आहे, त्याच पद्धतीनं y बरोबर dy छेद d, dy ची किंमत किती होती वजा 25, d ची किंमत किती होती 25, म्हणून इथं आले 25. गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तर उत्तराला काय असणार आहे, वजा चिन्ह असणार आहे, म्हणून 25 एके 25 आणि इथं आले वजा 1, म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर काय असणार आहे, एक्स ची किंमत किती आली आपली 2 आली आणि वाय ची किंमत किती आली वजा 1 आली. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता दुसरं गणित बघा थोडंसं वेगळं आहे विचार केला तर, का तर या ठिकाणी बघा x अधिक by अधिक c बरोबर 0 या सामान्य फॉर्म मध्ये दिलेलं आहे, पण आपल्याला काय लागतं क्रेमर्स रूल सोडवताना तर x अधिक by बरोबर c म्हणजे स्थिर संख्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे लागते, बरोबर आहे. म्हणजेच याचं रूपांतर केलं तर या ठिकाणी काय होईल आपलं, हे 4x तसेच राहतील अधिक 3y आणि हे वजा 4 इकडे गेले तर ते काय होणार आहेत अधिक 4 होणार आहेत. ह्याला नंबर 1 दिला. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा 6x बरोबर 8 वजा 5y होते, बरोबर आहे. आता y ची किंमत तिकडे गेलेली आहे स्थिर संख्येला, ती या ठिकाणी घ्यावी लागेल, म्हणजेच काय झाले आपले 6x अधिक 5y बरोबर 8, अधिक काय झाले बरोबर चिन्हाच्या पलीकडे होते ते अलीकडे घेतल्यानंतर चिन्ह बदलतात, बरोबर आहे, म्हणून त्याला नंबर 2. आता आपल्याला d ची किंमत काढायची, म्हणून d बरोबर काय असणार आहे बघा, d ला आपण काय करतो x आणि y चे सहगुणक लिहितो, म्हणजे इथे आले 4 6 3 5, म्हणजेच काय झाले बघा या दोघांचा आणि या दोघांचा गुणाकार 4 गुणिले 5 वजा 6 गुणिले 3, 4 पंचे 20 वजा साइन त्रिक 18, काय येणार इथं 20 मधनं 18 गेले 2 राहिले. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचे तर dx ची किंमत काढायची. आता dx ची किंमत काढताना या ठिकाणी बघा काय करायला लागेल, x च्या जागेला आपण काय करतो स्थिर संख्या लिहितो, म्हणजे इथं 4 इथं आले 8 आणि y चे सहगुणक किती आहेत 3 5. परत एकदा सोडवलं तर 4 गुणिले 5, 4 गुणिले 5 आणि 3 गुणिले 8, म्हणजेच काय झाले 4 पंचे 20 वजा साइन 8 त्रिक 24 अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणजे dx ची जी किंमत आहे ती किती आली आपली वजा 4 आली, बरोबर आहे. आता आपल्याला dy ची काढायची, म्हणून dy बरोबर काय असणार आहे इथं dy ची किंमत, y चे सहगुणक आपल्याला लिहायचे नाहीत, आधी x चे लिहून घ्या 4 6 आणि y ह्याची स्थिर संख्या 4 8, सोडवून घेतलं तर या ठिकाणी 4 गुणिले 8 वजा 4 गुणिले 6 झाले, बरोबर आहे. म्हणजेच बघा 8 चौक 32 झाले, हे वजा चिन्ह तसंच आलं आणि साइन चौक 24 आले. आता या ठिकाणी बघा काय झालेलं आहे तर 12तनं 4 गेले 8 राहिले, हातच्याला 1 आला, 3तनं 3 गेले 0 राहिले, म्हणजे इथं आले 8 आणि मोठ्या संख्येला धनचिन्ह, त्यामुळे उत्तराला धनचिन्ह, म्हणून x बरोबर काय असतं dx छेद d. dx ची किंमत किती आली होती बघा वजा 4, म्हणून वजा 4 छेद d, d किती होता 2. परत एकदा आडवा भागाकार, बे के बे, बे दोन्ही 4, म्हणजे इथं आले वजा 2, म्हणून x बरोबर वजा 2. y बरोबर काय असणार आहे इथं dy छेद d, म्हणून काय असणार आहे dy ची किंमत किती होती आपली 8 छेद d ची किंमत किती होती आपली 2. ठीक आहे, बे के बे, बेचोक 8, म्हणून इथं आले 4. ठीक आहे, म्हणून x, y बरोबर काय असणार आहे आपले वजा 2 4, हे काय असणार याचं उत्तर असणार आहे. तिसरा प्रश्न आणि पाचवा प्रश्न तो तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे. जे वेगळे प्रश्न आहेत तुम्हाला सोडवायला अवघड जातील ते प्रश्न मी या ठिकाणी सोडवून देत आहे. ठीक आहे, आणि जर तुम्हाला ते जर नाही सुटले तर मला कमेंट करून नक्की सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवूया किंवा ज्या वेळेला आपण लाईव्ह घेऊ त्यावेळेला ते काय करू, ते गणित सोडवून देऊया. ओके, आता या ठिकाणी बघा चौथं गणित या ठिकाणी आपण बघतोय आणि चौथ्या गणितामध्ये बघा जास्तीत जास्त वजाचे चिन्ह या ठिकाणी आलेले आहेत. ठीक आहे, त्याला नंबर 1 दिला आणि याला 2. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपण काय करतो डी ची किंमत काढतो, म्हणून डी बरोबर काय असणार आहे आपले 6 वजा 4 8 वजा 3, एक्स आणि वाय चे सहगुणक. ठीक आहे, तिरका गुणाकार केला म्हणजे सोडवला निश्चयक, तर इथं काय असणार आहे 6 गुणिले वजा 3 असणार आहे, कंसात वजा 4 गुणिले 8. ठीक आहे, साइन त्रिक किती झाले 18 झाले आणि गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं, हे वजा कंसात 8 चौक 32, पण वजा चिन्ह आले इथं, बरोबर आहे, म्हणजे हे वजा 18 वजा वजा अधिक 32 झाले या ठिकाणी. ओके, आता अधिक वजा वजा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येणार, म्हणून या ठिकाणी बघा 12तनं 8 गेले 4 राहिले, हातच्याला 1 दिला, 3तनं 2 गेले 1 राहिले आणि मोठ्या संख्येला धन चिन्ह आहे त्यामुळे उत्तर काय असणार आहे धन असणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला पहिल्यांदा काय करायचंय तर dx काढायचंय. dx काढताना आपण काय करतो तर x चे सहगुणक लिहित नाही, त्याच्याऐवजी काय लिहितो तर स्थिर संख्या या ठिकाणी लिहितो, वजा 4 वजा 3. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा इथं गुणाकार केला वजा 12 गुणिले वजा 3 या दोघांचा केला. ठीक आहे, म्हणजे 12 गुणिले वजा 3 आणि नंतर काय करणार आहे या दोघांचा वजा कंसात वजा 4 गुणिले वजा 2. 12 त्रिक किती होतात 36 आणि गुणाकारात दोघांचे चिन्ह वजा असेल तरी उत्तराला काय असतं अधिक चिन्ह येतं. हे वजा तसेच राहिले आणि इथं 4 दोन्ही 8 का तर वजा वजा अधिक आणि हे वजाचं इथलं चिन्ह, बरोबर आहे. आता 36 मधून 8 गेले, इथं राहिले 8 आणि इथं राहिले 2, म्हणजेच किती आले 28 या ठिकाणी आलेलं आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं dy ची किंमत काढायची, ही झाली आपली dx ची.
dy ची किंमत काढताना आपण काय करतो तर y चे सहगुणक या ठिकाणी लिहित नाही, x चे सहगुणक लिहून घेतो पहिल्यांदा, म्हणजे 6 8 आणि नंतर वजा 12 वजा 2. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा परत एकदा तिरका गुणाकार केला तर या ठिकाणी 6 गुणिले वजा 2 वजा कंसात वजा 12 गुणिले 8, साई दोन्ही 12, एक चिन्ह वजा आहे त्यामुळे उत्तराला वजा चिन्ह आलेलं आहे. ठीक आहे, वजा वजा अधिक झाले, बारी अठ्ठी 96 झाले, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह येणार आहे त्यामुळे 6तनं 2 गेले किती राहिले 4 राहिले, 9तनं 1 गेला किती राहिले 8 राहिले. ठीक आहे, म्हणून x बरोबर dx छेद d, dx ची किंमत किती आली आपली 28 भागिले d चं किती आलेलं आहे बघा 14, बरोबर आहे. आडवा भागाकार 14 एके 14, 14 दोन्ही 28, म्हणून x बरोबर 2. Y बरोबर काय असणार आहे dy छेद d, dy ची किंमत किती आहे 84 भागिले 14. आडवा भागाकार केला, जर तुम्हाला डायरेक्ट जमत नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या संख्यांनीही भाग घालवू जाऊ शकता किंवा डायरेक्टली पण भाग घालवू शकता. म्हणजेच बघा 14 सख्ख 84, म्हणून y बरोबर किती आले 6 आले, बरोबर. म्हणून x, y बरोबर काय असणार आहे, x ची किंमत किती आली होती आपली 2 आणि y ची किंमत किती आली होती 6 आली होती, बरोबर आहे. आता बघूया शेवटचा प्रश्न, ज्याच्यामध्ये छेदामध्ये संख्या दिलेल्या आहेत आणि ते संख्या किंवा ती गणित कोणत्या पद्धतीने सोडवायचं हे आपण आता बघूया. saravsanch 1.3 मधला तिसऱ्यातला शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. या ठिकाणी बघा पहिलं समीकरण आहे आपले 2x अधिक 3y बरोबर 2, हे आपल्या सामान्य रूपात दिलेलं आहे, त्यामुळे समीकरण 1 दिलं या ठिकाणी. दुसरं समीकरण काय बघा x वजा y छेद 2 बरोबर 1 छेद 2. मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, ज्या वेळेला छेदात एखादी संख्या येत असेल आणि तुम्हाला समीकरण सोडवायचे असेल तर त्या संख्यांचा लसावी काढून घ्यायचा आणि त्या संख्येनं त्या संख्येला म्हणजे त्या समीकरणाला काय करायचं असतं, गुणायचं असतं, बरोबर आहे. पण या तर लसावी काढायची गरज आहे का, नाही, दोन्ही संख्या काय आहेत समानच आहेत, म्हणून काय केले 2 ने गुणले. काय झालं म्हणजे 2 न गुणलं तर 2x वजा इथं बघा 1 छेद 2 गुणिले 2, 2 ला 2 गेले राहिले 1, म्हणजेच राहिले फक्त y, बरोबर. इथं सुद्धा सेम, म्हणून इथं राहिले 1, समीकरण नंबर 2. आणि आता आपल्याला काय करायचंय तर हे समीकरण सोडवायचं आहे. आता बघा पहिल्यांदा d ची किंमत, म्हणून d बरोबर काय असणार आहे आपलं तर 2 2 आणि इथं आले 3, काही नसतं त्यावेळेला काय असतं त्या ठिकाणी 1 ही संख्या असते, म्हणजेच आता 2 गुणिले वजा 1 आले, वजा कंसात 3 गुणिले 2, म्हणून बघा बे के बे म्हणजे वजा 2 आले, वजा 3 दोन्ही 6, वजा वजा अधिक चिन्ह वजा, म्हणून वजा 8 आले. डी ची किंमत किती आली आपली वजा 8. आता काय काढायचं आपल्याला dx ची किंमत काढायची आहे. dx बरोबर dx च्या जागेला आपण काय करतो x चे सहगुणक लिहित नाही, त्याच्या जागेला आपण काय लिहितो स्थिर संख्या 2 1 आणि इथं बघा 3 वजा 1.
ठीक आहे, सोडवला तर या ठिकाणी बघा 2 गुणिले वजा 1 वजा कंसात 3 गुणिले 1, बे के बे, पण वजा चिन्ह आहे एका संख्येला, त्यामुळे इथं आले वजा 2. ठीक आहे, वजा 3 एके 3, वजा वजा अधिक, इथं आले वजा 5. ही कशाची संख्या आली आपली dx ची, बरोबर. आता आपल्याला काय काढायचंय, dy काढायचंय, म्हणून dy बरोबर dy ला आपण काय करत नाही, y चे सगुणक लिहित नाही, x आणि स्थिर संख्या 2 2 2 1, 2 गुणिले 1 वजा 2 गुणिले 2, बे के बे, बे दोन्ही 4, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह, 4 2 गेले 2 राहिले, म्हणून x बरोबर dx छेद d, dx किती आहे बघा आपला, तर वजा 5 छेद d, d किती आहे वजा 8. आता या ठिकाणी दोघांना जर वजा चिन्ह असेल भागाकारात सुद्धा तरी येणारं उत्तर हे काय असतं, धन असतं, आणि या ठिकाणी आडवा भागाकार होत नाही त्यामुळे 5/8 आले. त्याच पद्धतीनं y, y बरोबर dy छेद d, म्हणून dy ची किंमत किती असणार आहे आपली, तर वजा 2 असणार आहे, वजा 2 छेद काय असणार आहे वजा 8. आता इथं भाग जातो, बे के बे, बेचोक 8, आणि दोघांना वजा चिन्ह आहे त्यामुळे उत्तराला काय आलेलं आहे, धन चिन्ह आलेलं आहे. म्हणून x, y बरोबर काय असणार आहे इथं 5/8 कॉमा 1/4 हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. त्याच पद्धतीनं आपले डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ आहेत ते सुद्धा पाहून घ्या, ते खरंच इम्पॉर्टंट आहेत, कारण गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ जे आहेत त्यामध्ये आपण अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, ज्यामध्ये आपण saravsanch 1.4 सोडवणार आहोत. तर धन्यवाद.